वांगी येथील एस टी बसस्थानक गाढवांना दिले भाड्याने, नक्की काय आहे भानगड? एस टी महामंडळ बांधकाम विभागाचे इंजिनियर यांचे बांधकामाकडे पूर्णतः दुर्लक्ष. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे प्रवाशांना करावा लागतोय गैरसोयींचा सामना. महिलांसह इतर प्रवाशांची बाथरूमची होत आहे मोठ्या प्रमाणात गैरसोय. पिकअप शेडमध्ये प्रवाशांऐवजी गाढवांचे होत आहे वास्तव्य. आठ महिने होऊन गेले तरी काम अपूर्णच. काम पूर्ण करण्यास लागले असते दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी. लाखो रुपयांचा निधी येऊन सुद्धा हजारो रुपयांचे सुद्धा काम झाले नाही. ठेकेदार का करत नाही काम, याला जबाबदार कोण? महामंडळाचे अधिकारी, इंजिनियर की ठेकेदार याला जबाबदार? एस टी महामंडळाकडून केलेल्या कामाचे पैसे मिळत नाहीत असा ठेकेदाराचा समज झालाय का? बांधकामात राजकीय पक्षाचे, संघटनेचे राजकारणी नक्की कोण आणते आहे व्यत्यय? काम पूर्ण होत नसल्याने सर्वसामान्य जनतेतून उपस्थित केले जातात प्रश्न.